इंडियन सीड काँग्रेस दोन हजार चोवीसच्या बाराव्या आवृत्तीचे पुण्यात आयोजन केले होते. एकोणतीस फेब्रुवारी आणि एक मार्च दोन हजार चोवीस रोजी पुण्यातील कोरेगाव पार्क येथे आयोजित कार्यक्रमात शाश्वत शेतीसाठी बियाणे या थीमवर आधारित कार्यक्रमात सीएसए कृषी आणि तंत्रज्ञान विद्यापीठ, कानपूर, उत्तर प्रदेशचे कुलगुरू ए के सिंग यांच्यासह बियाणे उद्योगातील दिग्गज, मान्यवर शास्त्रज्ञ, शासकीय अधिकारी, बियाणे व्यावसायिक, विद्यार्थी उपस्थित होते. या दोन दिवसीय mega event Indian Seed Congress दोन हजार चोवीसच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी I S C दोन हजार चोवीसचे आयोजन केल्याबद्दल एन एस ए आयचे अभिनंदन केले असून बियाणे उद्योगाने शेतकरींना चांगल्या दर्जाचे बियाणे उपलब्ध करून देण्यावर भर दिला पाहिजे. आपले सरकार कृषी आणि बियाणे क्षेत्राला पुरेसा पाठिंबा देऊन शेतकरींच्या कल्याणासाठी तसेच त्यांची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्याकडे सर्वतोपरी लक्ष देत असल्याचे सांगितले. पीपीव्ही आणि एफ आर एचे अध्यक्ष डॉक्टर त्रिलोचन महापात्रा यांच्या अध्यक्षतेखाली आणि एन एस ए आय अध्यक्ष डॉक्टर एम प्रभाकर राव यांनी संचालन केले. पॅनलच्या सदस्यांनी प्रामुख्याने भारताने सात अब्ज डॉलर्सची बियाणे अर्थव्यवस्था बनण्यासाठी बियाणे क्षेत्रातील सुधारणा, सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रांमधील चांगले सहकार्य, बियाण्यांवरील निर्यात केंद्रित योजनांच्या आर अँड डी निर्मितीमध्ये लक्षित गुंतवणूक इत्यादींसारख्या विविध विकास निर्देशकांवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे, यावर आपले विचार मांडले. बियाणे क्षेत्रासाठी धोरण आणि नियामक सुधारणांच्या अंतर्दृष्टीसह काँग्रेसचा समारोप झाला, ज्यामध्ये बियाणे नियामक नियमांचे सामंजस्य आणि भारतीय व्यापार व बाजाराच्या विकासाची सुविधा समाविष्ट आहे. भारतीय बियाणे उद्योगाला नवी ऊर्जा देऊन आणि अमृतकालमधील बियाणे क्षेत्राच्या वाढीसाठी नवीन आयाम देऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
एन एस ए आय आणि Executive Director, Ankur Seeds Private Limited, Nagpur. Indian Seed Congress ही देशातली होणारी ही एकमेव अशी काँग्रेस असते की जिथे आम्ही सगळ्या बियाणे कंपन्या एकत्र येऊन शेतकऱ्यांना आपण काय देऊ शकू चांगलं, कारण आमच्या या काँग्रेसचा मूल उद्देशच शेतकरी असतो. कारण इथे आम्ही जे सगळं बोलू, जे आम्ही करू, ते सगळं शेतकऱ्यांना पुढे जाऊन आम्ही डिलिव्हर करू. तर शेतकऱ्यांच्या काय डिमांड्स आहेत, शेतकऱ्यांना कशा प्रकारचं बियाणं लागतं, त्याच्यावर इथे उहापोह होतो आणि येणाऱ्या काळात आमची दिशा काय असली पाहिजे आर एन डीची, ती इथे आम्ही ठरवतो आणि शेतकऱ्यांपर्यंत आम्ही आमचे नवीन नवीन प्रोडक्ट्स घेऊन जात असतो त्यांच्या गरजेप्रमाणे.
अ, मी अजित मुळे, convener, Indian Seed Congress twenty फोरसाठी माझी अपॉइंटमेंट झालेली आहे. आज वेस्टिनमध्ये आपण दोन दिवसाचं हे कॉन्फरन्स ठेवलेले आहे. ह्यामध्ये आम्ही अ, सर्व सीड कंपन्यांचं साठी अ, म्हणजे रजिस्ट्रेशन करून घेतो आणि इथं दोन दिवस दिवस त्यांच्यासाठी संशोधन, सस्टेनेबिलिटी, येणाऱ्या फ्युचरमध्ये इंडस्ट्री कशी असेल, क्लायमेट कंडिशन ज्या बदलत राहतात त्याच्या अ, अ, त्याला सर्वे करण्यासारखे सर्वे करण्यासाठी सीड्स तयार करणे, म्हणजे संशोधन करणे, नंतर लॉजिस्टिक्सचे प्रॉब्लेम असतात, शेतीमध्ये ऑटोमेशन आणणं, असे विविध विषयाचे आम्ही इथे सेशन ठेवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही इंडस्ट्रीचे चांगले चांगले एक्सपर्ट्स बोलवले आहेत. पॅनल डिस्कशन असते दो- दो- दोन दिवस तिथं आणि भरपूर अ, लोकांचे प्रश्न असतात, ते प्रश्न इथं हे करतो. नवीन येणारे कायदे असतात, त्या कायद्याबद्दल माहिती देणं, अ, बऱ्याचदा फॉरेन पॉलिसी चेंज होत असतात, त्याचा आपल्याला काय इम्पॅक्ट येतो, असे विविध प्रश्न आम्ही अ, घेऊन हे दोन दिवसाची कॉन्फरन्स आम्ही इथे घेत आहोत आणि स- इथं आज भरपूर लोकांनी येऊन त्याला चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे.
Uh, Indian Seed, Cong- uh, Seed Congress um, is uh, happening in Pune. It is an annual event that is uh, conducted by National Seed Association of India. And uh, this is a very important event uh, where the delegates from the private seed industry and public sector seed industry, research system uh, of the public sector, and many of the service providers for the seed industry. The, those uh, vendors who provide uh, seed processing equipment, seed uh, uh, packing, seed treatment chemicals, and uh, also the services like storage of seeds, all of them uh, congregate here in the Congress for discussing various problems and solutions that are required for enhancing the seed quality so that the farmers get the benefit. So through these interactions, the industry is preparing for enhancing the seed quality, which in turn produces uh, better quality seed for the benefit of the farmers. So this, uh, this uh, interactions every year lead to a situation where the seed uh, performance keeps improving so that farmers can get better varieties which can face biotic and abiotic stress like diseases, the drought conditions which come out of the climate change, heavy rains, sometimes heavy rains and sometimes uh, no rains at all. So all these situations the farmers are able to face by using better varieties which are coming out of the seed industry, which can happen through such congresses. Thank you very much. Namaskar.